मला माझ्या माझी पहिलीच वेळ गेले अनेक वर्ष आज जाऊ जाऊ यावेळेला जाऊ परत जाऊ पुढच्या वेळेला नक्की जाऊ होत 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 यावेळेला कारणच तस ठरलं की मला यावंच लाग आज हे संपूर्ण मंडळ आणि ह्या सगळ्या हा जो ठेवा आहे मला असं वाटतं प्रत्येक भारतीयांनी तो गजरेखालून घातला पाहिजे आपला इतिहास काय पांडुरराव मला जो काही इतिहास होते इतक्या हो हजारो वर्षाचा इतिहास आपल्याकडे असताना खास करून महाराष्ट्रामध्ये असताना म्हणजे खरं म्हणायला गेलं तर महाराष्ट्राकडे इतिहास आहे भारतींकडे फक्त भूगोल पण हा इतिहास आपण कशी वाटचाल करत आलो आपण जर इतिहासाकडे दुर्लक्ष केलं तर भविष्यात त्याच काय होत मी एकदा बाबासाहेब मी बसलो असताना बाबासाहेबांनी सांगितलं की इतिहास इतिहास का वाचावा तर वर्तमानात कसं जगावं आणि भविष्यात कसं जगावं हे इतिहास तुम्हाला समजून सांगत असतो त्याच्यात केलेल्या चुका ह्या परत करू नयेत त्याच्यात उभे केलेले आदर्श हे पुढे झालेत आणि या गोष्टींसाठी म्हणून इतिहास आपण मला असं वाटतं पाहिजे प्रत्येकाने वाचला पाहिजे खास करून आपल्या महाराष्ट्राचा इतिहास नक्कीच वाचला पाहिजे आज ही सगळी संस्था सगळी पाहत असताना मी सगळ्या संस्थेच्या लोकांना माझे परदीप रावत सर्व त्यांचे सहकारी कोठ्या मॅडम आणि सगळे जण हे सगळं पाहत असताना मला काहीतरी माझ्याकडलं काहीतरी करावं असं वाटतंय आणि म्हणून मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षातर्फे माझ्या सर्व सहकाऱ्यांतर्फे मी आज मी अजून जास्ती करणारच आहे परंतु मी आज पहिली वेळ म्हणून मी आज संस्थेला पंचवीस लाख रुपये मी आज आणि हे वाढलं पाहिजे हे मोठं झालं पाहिजे झालं पाहिजे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे हा काय साधा सुद्धा इतिहास नाही नुसतं आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं की आम्हाला इतिहास कळला असा तो इतिहास नाहीये बाबासाहेबांचं एक व्याख्यान मी ऐकलं होतं त्याच्यामध्ये फार सुंदर तरी ऐकलं त्यांच्या एका मित्रात तरी विचारलं की ते त्यांचे मित्र परदेशीर त्यांनी असं विचारलं तुम्हाला इंग्लंडला वगैरे वगैरे असं तिकडचे जे कोणी महापुरुष तिकडचे लढवले जे कोणी होऊन गेले तिकडचे त्यांचे काही पुतळे तुम्हाला काही दिसतात एका माणसाने सांगितलं माझं लक्ष नाही होत माझं मी काही लक्ष दिलं नाही दुसऱ्याने सांगितलं की नाही म्हणे आमच्याकडे तसे काही ते परदेशामध्ये तशा प्रकारचे पुतळे वगैरे चर्चिलचे असतील किंवा अजून त्या माणसांनी सांगितलं वाक्य फार महत्वाचं होतं की विन्सिन चर्चिल असो किंवा तिकडचे महापुरुष इतर जे कोणी असो आम्हाला पुतळे उभे करायची गरज नाही कारण प्रत्येक ब्रिटिश रक्तात ते महापुरुष सामावलेले आहेत त्याच्यामुळे त्यांचा वेगळा करावा असं काही वाटत नाही आम्हाला आमच्या अजून रक्तामध्ये शिरायचं आहे इतिहास शिरायचा आहे हे महापुरुष शिरायचे आहेत आम्हाला माहिती नाहीये आम्ही आमच्याकडच्या महापुरुषांना जातीत पाहतो आणि जातीत ना आम्ही इतिहास वाचायला सुरुवात करतो हे आमचा सध्याच महाराष्ट्राचं राजकारण आहे असो त्याच्यावर तुम्ही बाहेर बोलू संस्थेत पण मला खरंच आज मलकडूजी मला खरंच आनंद झाला या सगळ्या गोष्टी पाहून हे सगळं विलक्षण आहे अद्भुत आहे आणि आज खरा माझा येण्याचं कारण म्हणजे मला मध्य तरी एक आपण पाहिली असेल ऐकली असेल आमचे बाळा रांगावकर की बाबरी मशीद वेळेला त्याचा ढाचा पडला त्यावेळेला जी सगळी लोक इथून गेले होते त्याच्यामध्ये बाळा रांगावकर देखील त्याच्यामध्ये होते सेवक करून होते आणि तो ढाच्या पडल्यानंतर ज्या तिकडे ज्या एक ज्या विटा होत्या त्यातली एक विठ त्याची त्यावेळेला एक दोन विटा मला उचलून तिकडनं घेऊन आले गेले अनेक वर्ष त्यांच्याकडं होत्या मी काय बघायचं पण ती वीट पहा आपण त्याचं वजन बघा ती वीट पहा म्हणजे तुम्हाला साधारणपणे त्या वेळेची स्ट्रक्चर कशी उभी राहायची याचा अंदाज आपल्याला येईल ते घेतले आता हातोडा बांधला आणि बापरी मशीद पडली असं नाही घेते त्याला खूप वेळ लागलाय <coughs> कारण कन्स्ट्रक्शन चांगली असायची आणि कन्स्ट्रक्शन चांगली एवढ्यासाठी असायची कारण टेंडर्स नाही निघायची जो लोअर त्याची मशीन बांधावी वगैरे असं काही व्हायचं नाही तिकडे तर ती आज वीट मला असं वाटतं मी माझ्या घरात ठेवून काय करू आणि बाळा संगापूर त्यांच्या घरात ठेवून काय करणार आज ती वीट जर इतिहास संशोधन मंडळामध्ये मला ती द्यावीशी वाटते आणि मी ती देण्यासाठी म्हणून मी आज इथे आलोय आता थी बाबरा थी ए, ए, ती बाबराच्या काळातली आहे का शंभर वर्षापूर्वीची आहे काय तिथल्या कोणी काही मला माहिती नाही त्याच्यावर संशोधन होणं गरजेचं आहे ती कधी जी वीट आहे हे कळणं गरजेचं आहे त्याच्यावरती जे इतर अभ्यासक असतील त्या अभ्यासकांनी येऊन त्याच्यावरती अभ्यास रिसर्च करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी म्हणून एका चांगल्या संस्थेच्या हातात ती वीट जावी असं मला वाटलं आणि म्हणून मी आज ती घेण्यासाठी म्हणून फक्त आज आलोय अ कुठे ती राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका